अरे सार्थक, तुला चॉकलेटवाला पाहिजे ना? याच्यावर चॉको चिप्स टाकू का मग तुझ्या याच्यावर? त्याच्या याच्यावर स्ट्रॉबेरी टाकली मी.
हो मामी, मला चॉकलेटच पाहिजे.
अरे मी तर स्ट्रॉबेरी घेतलं, पण चॉकलेट चांगलं लागत होतं का?
अरे नाही हो, आता जे घेतलं ना ते घे मुकाट्यानं. ते कोण घेईन आता? तुला पहिले नाही समजत का? तुला काऊन मी काही घेतलं तेच पाहिजे असते? तुला काही समजत तर नाही मग मी घेतो ते कोण नाही घेत? पहिले मला द्या, पहिले मला द्या करतो. आता मुकाट्यानं खाय. मामीनं वाटी भरवली, ते बनवलं त्याच्यात तेच खाय तू आता. छान आहे ते स्ट्रॉबेरीवालं. ते वरची वरची स्ट्रॉबेरी खाऊन टाक ना मग, आणि मग आईस्क्रीम खात बस.
आवडला नाही का छबी तुला? दे मग ते वाटी मी ठेवून देते फ्रीजरमध्ये. दुसरं देऊ का दादासारखं? दादासारखं देऊ का चॉकलेटचं?
हो, नाही नाही, राहू द्या राहू द्या, मला नाही पाहिजे चॉकलेटचं. दादा तुझ्या ह्याच्यातला देशील ना मला थोडंसं? तू माझ्या ह्याच्यातलं घेतो थोडंसं.
हो देत मग मला यातलं. आता ते वापस नको देऊ, मामीनं काढलं ना त्या डब्यातून. चल पती बसून खाऊ आपण. मला यातलं घेतो थोडंसं. तू माग्याच्या पहिले समजत नाही का छबे तुले?
अरे नाही रे, अरे बाळांनो, हे बघ, आहे ते काय त्याची वाटी मी तशी तशी ठेवून देते फ्रीजरमध्ये, दुसरं कोणी खाईल. हा तुला पण पाहिजे का छबी असं दादासारखा?
नाही मामी, राहू द्या.
अय छबे, मामीला मामीला सॉरी म्हण. तू काल मामीला किती चिडवलं, आंघोळ नाही केली, आंघोळ नाही केली म्हणून. असं म्हणत असतात का? Bad manners. मामी मोठ्या आहेत ना, त्या कामं करतात ना, कामं करून दमल्या होत्या ना. बघ ना त्यांनी आपल्यासाठी किती काही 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 बनवून ठेवलं. मग एवढं बनवताना त्या त्या दमल्या असतील ना. हा म्हण सॉरी मामीला.
आ हो दादा.
काय रे, काय कुचकुच चालू आहे? पाहिजे नाही का छबी ते? दे वापस दे, दे मी तुला दादासारखं दुसरा देते. आपल्या घरचंच आहे का विकत आणले का आपण? नाही वाटी काय झालं मी ठेवून देते, दे दुसरं कोणी खाईल.
नाही मामी.
काय?
मामी सॉरी सॉरी. हा
कशासाठी?
मी तुम्हाला काल चिडवलं ना की तुम्ही गंदी आहे गंदी आहे, आंघोळ नाही केली, त्याच्यासाठी सॉरी मामी.
<laughs> अरे त्याच्यासाठी कसलं सॉरी? काल मी दिसतच तशी होती. अगं छबी, अरे सार्थक तुम्हाला सांगते काल काय केलं मी, दुपारी गच्ची झाडली, जिना झाडला. <laughs> आता किती किती दिवस जाणं होत नाही राहिलं कोणाचं वर, आणि ते तसंच होतं. आता काल म्हटलं चला पाहुणे येतात तर जसं करू म्हणून तसं झालं. म्हणतात काय आहे काही नाही रे. <laughs> सॉरी तर बरं, it's okay, it's okay Chhabi, no problem.
नाही मामी, हे ना जशी मॅटच आहे, अशीच बडबड करते. आईले पण अशीच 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 काही काही बोलते हे. छबी सॉरी म्हण मामीला. मामीने आपल्यासाठी एवढं छान छान खाऊ करून ठेवले ना. बघ ना किती छान आईस्क्रीम पण केलं, शंकरपाळी पण केली, चिवडा पण केला.
हो मामी, सॉरी. हा मामी सॉरी.
अरे बापरे, बरं बरं, सॉरी तर सॉरी. <laughs> काही नाही, जा बसा ती घडते ना मग, जा जा खा पटकन, नाही तर पाणी होईल ना त्याचा. जा. करे काय चालू आहे? नाही खातच राहता का?
<laughs> मम्मी बघ ना बघ ना, मामीने आमच्यासाठी आईस्क्रीम केली, दोन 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 कलरची, एक चॉकलेट कलरची, एक व्हाईट व्हाईट कलरची. मग व्हाईट व्हाईट कलरवर स्ट्रॉबेरी पण टाकून दिली मला.
अरे बापा रे, मजा आहे बापा मग तर आता. आ? <laughs>
हा मज्जा आहे. आमच्या मामी आमचा खूप लाड करतात आमच्यासाठी. बघ ना किती सारं करून ठेवलं. चल ग छबी, आपण खाऊ. मामी thank you.
अरे बापरे, बस झालं एवढं thank you. कुठे ठेवू मी एवढं सारं thank you? हा <laughs> जा खा आता, बसा एका जागेवरती.
चालेल दादा.
चल ना.
पाहिजा रे, एका जागेवर बसा, सांडू नका, मुंग्या लागतात नाही तर चिकचिक होते सगळं खाली, त्या मामीला पुसत बसा लागेल.
नाही बाई, आम्ही बरोबर खातो.
<laughs> ताई तुम्ही खाता का? खाणं कशी झाली सांगा ना. नाही बाई रश्मी, आता राहू दे, आता तर काही इच्छा नाही होत. शंकरपाळे आणि चिवडा आणि ते खाल्लं ना, तर आता नाही, संध्याकाळी खाईल ना जेवण झाल्यानंतर. मग कशाला केलं हो एवढं? हा काय निरा आईस्क्रीम करून ठेवली बापा बापा, चिवडा आणि ते चकलीचं नाही म्हटलं मी, हा, करू नको आता. हा नाही हो ताई, होते ना पटकन. आणि चकल्या काही भाजणी नाही करत नाही, ते मैदा न मुंगाच्या डाळीचे करते. हो <laughs> बरं आहे बाई, कुठून एवढा आयडिया येतात तो? आयडिया देणारे खूप आहेत माझ्या बहिणी मैत्रिणी, <laughs> एक एक आयडिया येतेच. <laughs> पूजा ताईने आयडिया दिली ही छान मस्त मैद्याची आणि मुगाच्या डाळीची चकली होते म्हणत, मग मी केली सर्च <laughs> तर सापडली. आईला सांगितली, आई करतो म्हणते तशी. हो का, फारच चांगलं बाई, नाही तर मग भाजणी करा नाही करा, असं उन्हाळ्या गिनाळ्याच्या करायसाठी चांगलं आहेत मग. बरं मग आई करील तेव्हा, म्हणजे मामीजी करतील तेव्हा सांगजो बरं मला, आवाज देजो बरं, मी पण पाहिन.
मामी आईस्क्रीम खूप मस्त आहे.
ओ बरं, देऊ का आणखी?
हो.
ऐ नाही म्हण, मी ते एक वाटी खाऊन राहिली ना, मामी अगोदर समजीन ना तुले, नाही म्हण.
नाही नाही.
चल माय, आता नेऊ का हे चक्कीत दयले. काय करा माय, त्या दिवशी साजरी बुडी करत होती, हा माणूस तर बाई बातच अवतरते. आता सकाळपासून मी करून राहिली तर आता नाही वळ्या घातल्या सकाळ तर आता नाही दिसलं तेच तोंड. काय काय जादू आहे का काय सांगा माझ्या सासूच्या अंगात. बाई उलसा धंदा करायला लागले की भातच पोरगं येते ना बाई, आता नाही येणार आले का परी. आता बाई, आता हे म्हणलं त्या मोठ्या डब्यात नाही तर टाकून नाही. आ हो, त्या मोठ्या, तो मोठा कणकीचा डबा करणार रिकामा आणि त्याच्यात टाक मग, तिकून आल्यावर मग गायाले गोयाले सोपा जाते मग. घावीला धुवून ठेवू का? चालते माय बाई, लय कंबोळलं गेलो माय, कोण वळ्या घातल्या, आता हे बोलवले गहू केले बाई, मला तर कसं कसंच होऊन राहिलं. माय माय राहू दे माय बाई, काय धुवू नका माय, तुमचा लेकाला की अजून मलाच बोलेन माय बाई, म्हणेन मायला काय काम सांगतो. मी चालली म्हणलं चक्की पाहिजे माय आता घरी. संध्याकाळचं काही करू का हो मी? का तू करतो माहिती कोण आल्यावर स्वयंपाक का खिचडी रांधत? आ नाही नाही करा बाई आता तुम्ही, आता तर माझ्या ना हातही उचलला जात नाही, पायही उचलला जात नाही बाई. आता चक्कीत जातो, दोन दोन आणतो, तिकून येणं दिवाबत्ती करणं अन बातच निसतो बाई आता बाई मी. आता लवकर टाका बाई दोन चार भाकरी दळ दळ, आणि भाजी करसान तर करा, नाही तर जाऊ द्या तिकडे भाजीचं उल्यात वरण टाकून द्या, आपण घट वरण आणि चटणी आणि भाकर खाल्ला जाते. टाका बाई तेवढ्या भाकरी आता. माझी भल कसा बाई हैराण झाला निरा, एवढ्या मोठ्या शेव्या का मीच खातो का एकली? सारा घरदारच खाईन ना माय बाई, आणि कर्याचं बाई माझ जीवाची रीती फक्त मलेच करा लागते.
काय झालं?
काय नाही आता बाई, ये ना बाहेर हवेशीर. काय करू राहिला तुम्ही तर ती? मी आता हे गहू दळून आणतो शेवयाचे आणि मग करतो स्वयंपाक. <laughs> तुम्ही हवेशीर बसा. आला वाटते तो घरी, म्हणून ते हिची बरोबर बोली भाषा बदलते. तो पुळी असला की मा सुनीले सबन कळते, नाही तर मला शिकवते म्हणजे शेव्या का आम्ही खातो नाही, आम्हाला रांत माय कोण्या दिवशी बुड्याले त्या दिवशी म्हणलं होतं उलशाक शेव्या रांत, म्हणजे झाल्या म्हणे शेव्या, नाही का हे काय तर पुस्तक भरेल आहे, उलशाक शेव्या नाही दिल्या, मग आता कुठे म्हणावं माय. आला का रे मनोहर घरी?
हो मा.
हो, मला सुषमाचा आवाज बदलला त्याच्याहूनच कळलं तू आला म्हणून घरी. <laughs> मा कायचा आवाज माय, जसा आहे तसा आहे, भलकसा वगारे आवाज आहे मला. <laughs> मी जातो चक्कीत, तुम्ही येता येता पाहिलं का हो, चक्की उघडी आहे का?
मला ध्यान नाही गड्या, मला का माहिती तुला दळण न्याय लागते. मग जाऊन पाय ना पहिले. विचारलं का त्या ओलोले गहू करायच्या पहिले की ओलोले गहू करतो लावता का चक्की, विचारून घ्यायला लागत होतं ना.
नाही विचारलं होतं ना. हा आता उघडली का फक्त तितकं पाहतो. नेतो हे 15 किलो गहू आहेत, उचलत नाहीत मले.
15 किलो आहेत ना माई माय, 80 किलोचा गाठोडा आणत जाय डोक्यावर, किलो ना कापसाले जात जाय तर, आणि तुला 15 किलो गहू उचलत नाही.
<laughs> नाही नाही, उचलतात ना, उचलत नाही तसं नाही, <laughs> उचलतात मले बी. ने रे मनोहर जाय ने, ती येते का पर्यंत ती बसते, तू तिले त्यातलं चक्की लोक नेऊन दे तेवढे गहू. आणि दयन झालं की आवाज देजो, नाही तर सांगायला येजो याले, मग हा येईन घ्यायले.
काही सांगता का बाई? मग आता झालो सध्या सकाळपासून पराठी उपट्याला गेलतो का, सोपं गोष्ट आहे का पराठी पाडणं? जीव बेदम झाला मला. जाय बा तेवढं गहू घेऊन जाय, तेवढी नाही येत का तुले? मा मला अंग धुवायला पाणी दे बरं, अंग धुतो मी. आणि ते दराती असेल तर काढजो मा बाहेर. रात्री झोपताना मा पायाले मस्त काल दे बरं लावून, आज जसं मला ऊन लागल्यासारखंच होऊन राहिलं लेक.
आ सांग माय बाबू, मग असं कर, थंडगार पाणी हे पाय अंदरल्या न्हाणीत ठेवायला बकेट भरून, यानं कर या थंड पाण्यानं अंगावर पाणी, आणि जसं कर रामशीर रामशीर घे डोक्यावर असं सोड पाणी, बरं वाटते जरसं. आणि पाण्यात पाय टाकून बस घंटाभर. काय हो माय उन्हातानाचं, उन्हाचं काय सांगता येते माय. बाबू बेबीले जरसं चुना लावतो काय, आता तुला तर पटत नाही बापा हे, पण ऊन उतरते बरं. लाव साजरं भत पडलं पाहिजे मग समजीन. आमच्या घरची कंपाऊंडरीनच आहे बिना शिकेल, चुने लावा आणि बिबे लावा, याच्या उपर काही येतच नाही इले. लाव लाव ना साजरं लाव, साजरं भत पडलं पाहिजे तो लेकाच्या पोटाले, मग समजते बेबी चुने घालते अळानी.
अहो मा ते आता नसते ते तो काळ गेला, आता काय ना काय तुला माहित आहे मला चुना उभरते, मला नाही पाहिजे ते, फक्त दरावती लावून देतो. आणि हे कर सरबत कर मला, साखर पाणी कर बरं. अय गेली का बा तू? नाही तर मग साखर पाणी कर बा पहिले. मा दे बरं थंडगार पाणी. हे बाय मला पाणी दे पहिले प्यायले, मला उन्हाळ्या बी लागून राहिल्या. या मॅटना आज मला बाटली दिली नाही ना पाण्याची, तर बाई काही कामाचीच नाही. की निघाले तुम्ही तर पाणी घेतलं का हो का काही माझ्या ध्यानच नाही, कॅन घरच्या घरीच राहिली दिवसभर, ते पाणी नाही काही नाही, ऊन ऊन नाही लागणार तर काय, तर पाणी दे पाऊस प्यायले.
आता माय यातच नाही बाई मला तर ध्यानही नाही माय, माया माणसानं पाणी नेलं की नाही नेलं तर. माय तुम्ही पाणी नेलं नव्हतं का व? सांग व माय, मी आता काढून ठेवलं माय बाई. बाबू मी देतो तुला साखर पाणी करून, आणि हे कर अंग धुई बरं, तू तुला अंग धुतलं की जरसं बरं वाटेल. जाय बस म्हणा धानात तो पराले. चलली जातो मी चक्कीत, दोन चार बाया भेटतात, आया बाया गप्पा होतात जराशा. आता जाऊ ती बसली तर बसीन हा माणूस, मला हे देईन मला ते देईन, मला ढमकं देईन मला टमकं देईन, हाय त्याची माय करते आपच. चलली जातो मी चक्कीत. चक्कीत गेले की आमच्या गावात लय 5-6 जणी बसेलच असतात. हा <laughs> 2-3 घंटे कसे जातात समजतच नाही. चक्कीत नंबर बी तितकेच असतात. आपल्या घरची चक्की आहे का माय, गेल्या गेल्या आपलं कोणी दळण टाकीन, मग बसला की बसला गप्पा करत. <laughs> येतो बाई मी चक्कीतून. आवा चक्कीत चालली म्हणलं मी आत्या बाई.
का वय तो म्हणते मला ऊन लागलं म्हणते, तर मग थांब ना घंटाभर. हे गहू काय अर्ध्या घंट्यात नेले तर का चक्की का बंद होऊन राहिली काय? आ नवरा काही दुखते म्हणते तर त्याले सरबत करून द्या, प्यालावर पाणी द्या का काही. आ आता माय बाई, हा ना तुम्ही माय वा ना, मग तुम्ही त्याला तर काय वाया चाललं. आता ते चक्कीत नंबर लागलेला आहे मोठे, मा नंबर उशिरा लागला तर का बसू का मी ती दे ना आता तेवढं सरबती करून देऊ शकत ना का तुम्ही पोराले? तसं तर बोला माय रस गई ती करायच्या बाबतीत मग बायको पाहिजे नाही, आणि रस गायच्या बाबतीत मग माय चालते. मै माय मालेक मै मा मालेक करेले. हा करा प्याला बरं सरबत साजरं, आणि एक प्याला मला बी भरून ठेवजा म्हणलं फिरीजा साजरा. तिकून आले की पिन मी मला बी जीव कसा कसा करून राहिला, खाली वदर खाली वदर. प्याला भर साजरा मला गोड कर जा बाई सरबत साजरं. प्याला बरोबर करून जातो आणि 2 चमच्याच्या ठिकाणी 4 चमचे टाका, मला गोड पाहिजे. जा करा तुमच्या लेखाले.
माव मला उलटी येते वा.
बाबू काही नाही होत, होऊ दे होऊ दे, ऊन लागलं रे बाबा तुले म्हणून झालं रे. काय व सांग, मला माहित असतं तर म्या दिली बाबा तुझं पाण्याची कॅन, तू गेला तर मला ध्यानही नाही रे बाबू. सांग माया दुपटही नाही नेलं आणि काहीच नाही, त्यानं ऊन लागलं तुले बाबू रे. होऊ दे होऊ दे, काही खोर नाही, होऊ दे, मी बी धुतो ते सारं, होऊ दे. बस बस खाली बस खाली बस खाली बस, बरं वाटते जरसं. माय बाई कोणाची उलटी पाहिली की तर मला बाई उलटी येते. चल बाई मी चालली जातो बाई पहिले चक्कीत. माय.
आई, आपण ट्रेन न जाऊ ना हो. मी कधीच तर ट्रेन मध्ये बसली नाही हो. आई, आपण जाऊ ना ट्रेन न. काकाला म्हण ना राहू दे म्हणा, काही नको येऊ म्हणा घ्यायले. हा काकाला फालतू दगदग. हा आपण ट्रेन न जाऊ ना आई, मस्त. <laughs> मी कधी बसलीच तर नाही बाई ट्रेन मध्ये. अहो मी बी नाही बसली काही रेल्वेत, कामच काय पडलं माय बाई. <laughs> पण जाऊ दे ना, तो काका येतो म्हणतात तर मग खायले रेल्वेनं सुचणार आहे का पिंकी आपल्याले? आबाजीले न्या लागते. हा लागे आत्या ते मामा माय रेल्वे बातच बसा लागते म्हणतात, बरोबर गर्दी असते. हा आपल्या माय थैल्या होती, कोण घेईन थैल्या, सुचणार नाही ना बाई. हा रेल्वेचं माहिती तिकीट काढून ठेवा लागते, मग त्याच्यानुसार जावं लागते. तिकीट नाही काढलं तर मग लय गर्दीच्या डब्यात जावं लागते म्हणतात. त्या दिवशी शांताबाई बाई सांगत नाही, त्याच्या बहीणच्या घरी गेलत्या त्या तर त्या हमेशा जातात नाही रेल्वेनं. आपण काही गेलो नाही पिंके. खायला तर बाबाले फालतूच राहू दे, येतात ना काका घ्यायले, जाऊ बाई आपण काकाच्या गाडीतच बसू. घरी बसलं तर तिथं जाऊन उतरणं माहिती टेन्शन नाही बाई. काय रे बाई, काय सुचा लागते, रिझर्वेशन करून ठेवत असतात. रिझर्वेशन भेटलं त्या दिवशी जावं लागते, मग गर्दी नसते ना रिझर्वेशनच्या डब्यात. मस्त आपल्या सीट बुक असतात ना, आपण जायचं बसायचं. आबाजींना मी नेतो ना बरोबर, बाबा मामाला घेती ना, आत्यान तू तर येऊ शकतो ना. आता काय हात पकडला एकदा बसता आले का आई, रेल्वे काय एवढं काय काय पळायला लागते लोकल आहे का ते? मला काही कळत नाही बाई पिंकी त्यातलं, आपण काही गेलो नाही बाई रेल्वेनं, आपण रेल्वे स्टेशन पाहिलं नाही बाई अजून. सुचणार नाही बाई तो, ती राहू दे, तो बाबाले सुचणार नाही, उगाच खायले त्याच्या डोक्षेले की ताव देतो. जाऊ दे, येतात ना काका घ्यायले, जाऊ माय काकाच्याच गाडीत बसून. काय हो आई, मी बसलीच नाही ना ट्रेन मध्ये. किसना किती खेप गेला त्याच्या मामाच्या घरी ट्रेन मध्ये बसून. तू किती गोष्टी सांगते. रेल्वे स्टेशन वर असन, ट्रेन मध्ये असन, धमकन टमकन. मी कुठेच तर बसली नाही व. लोक विमानात बसून राहिले, मी अजून रेल्वेतही बसली नाही. जाऊ एखाद्या बाबती कुठे जाऊ दुसऱ्या अंग, मग त्या बाबती रेल्वेत बसून जाऊ. आता हाय ते उयते तो काका येऊन राहिले ना घ्यायले, काले उगास काकाले वाटीन पाय मी येतो म्हणलं नाही ना नाही म्हणलं. तसं रेल्वेत तर माय मलाही बसाय वाटते बाई. आणि टीव्हीतच पाहिलं बाई आपण, याचं त्याचं ऐकलं, काहीच गेलो माय रेल्वेत बसून. विमानात बसायचे स्वप्न पाहते पिंके, जमिनीवर राय ना जराशी का. <laughs> तू तर लय हवेत उडत बाई हो.
आई, माणसानं स्वप्न कधी मोठे पाव, मोठे स्वप्न पाव, म्हणजे छोटे छोटे स्वप्न आपोआप पूर्ण होतात. नाही तर छोटे छोटे स्वप्न पाहिले की माणसाला सवय तशीच पडते. मग छोटे छोटे काम करायचे, मोठं काम करा माणसानं जीवनात. मग आपण बी विमानात बसू आई एकदा, पाय ना तू, एक दिवस तर मी तुला विमानात बसवीनच.
ओ my bye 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 bye, तू बसू माय ते विमानात, अजून रेल्वेत नाही बसली माय, अर्धा आयुष्य झालं, विमानात काही बसू माय बाई.
<laughs> तुला तर आई खोटंच वाटते, जाऊ दे. पण मी इतकी शिकीन, इतकी शिकीन, इतकी मेहनत करीन, तुले तुले खरंच मी प्लेन मध्ये बसवीन विमानात. वरतून आपण खालच्या लोकांना टाटा करू. <laughs>
<laughs> हो, आता खालून ते इमानातल्या लोकांना टाटा करतो, मग वरतून इमानातल्या लोक बसले की मग ते खालच्या लोकांना टाटा करतो. खालच्या लोकांना वरती तुला टाटा दिसत नाही, <laughs> वरून खालच्या लोकांना करशील तर त्याला टाटा दिसणार नाही. <laughs> काय माय <laughs> माय आशीर्वाद सदैव संग आहे, सर्व इच्छा पुऱ्या होतील पिंके. <laughs> जाय म्हणा आता आबाजीला म्हणा, आई म्हणते संध्याकाळी दूध भाकर खाता का खिचडी खाता, जा विचारून ये.
हा विचारतो. मला ना आई खिचडीच करजो, मला काही जास्त भूक नाहीये, माझ्यासाठी उलची खिचडीच टाकजो.
बरं मग पाय ना आबाजीला विचार ना, मग आबाजी खातीन तर मग समजायसाठीच टाकतो, नाही तर मग आबाजी जर म्हणतीन दूध भाकर खातो तर मग भाकरीच करतो, मग तुला टाकीन उलशी खिचडी.
हा चालते, चालली मी विमानात बसून जातो आबाजीला विचारले.
कुठे चालली बाबा विमानात बसून?
<laughs> तिच्या काय गोष्टी ऐकता, गोष्टीचं पोत आहे पिंकी जवळ. हा मोठी झाली पण पोत काही सरत नाही तिथं, अजून अजून वाढून राहिले. विमानात बसतो म्हणते बाबा. हा? <laughs> आणि ते मुंबईला म्हणते ट्रेन जाऊ म्हणते.
<laughs> अबे काका गाडी घेऊन येऊन राहिला ना, मग काय ट्रेन न जातो उगाच भाडं थोडं खर्च करणं, दगदग, आबाजीले सुचणार नाही, मामाले सुचणार नाही, आत्या आहे संग मामा आहे संग, मग ते ले सुचणार नाही बाई, थैल्या हे ते गोंधळ, उन्हाचा टाइम आहे, त्याच्यापेक्षा काका येते ना घ्यायले.
हो ना बाबा, पण बाबा मी कधीच बसले नाही ना हो रेल्वेत. मला बसायचं आहे ना एकदा, मला रेल्वे स्टेशन वरून जायचं आहे, असं मस्त रेल्वे आली त्याच्यात बसायचं आहे, मस्त जायचं आहे. बाबा माहित आहे का रेल्वेत जेवण बी भेटते, ते महागाचं तिकीट काढलं की. माहित आहे का बाबा रेल्वेचे तिकीट न्यारे न्यारे असतात, एकसारखं नसते ते. मोठे लोकांचं मोठं, लहान लोकांचं लहान असं असते. आणि माहित आहे का बाबा एसीचं तिकीट काढलं की त्याच्यात जेवण बी भेटते.
बापा बापा बापा, एसीचं तिकीट <laughs> ना, बसू एक डाव बसू. हा, आता काकाच्या गाडीत जाऊ पण.
हा, कसंच होईन या पोरीचं स्वप्न तर एवढाले आहेत बापा. मोठ्या लोकांच्या घरात जन्माला आली असती तर सारे स्वप्न पुरे झाले असते. <laughs>
मग काय झालं, मा पोरीत नशीब बदल्याची हिंमत आहे म्हटलं. ते गरीबाच्या घरात जन्माला जरूर आली, पण गरीबाच्या घरात मरणार नाही हे ध्यान ठेवजो. माई पोरगी स्वतःच नशीब स्वतःच्या हातानं घडवीन. तिचे स्वप्न मोठे मोठे आहेत आणि तिची मेहनत करायची तयारी बी आहे. माई पोरगी रात्रंदिवस अभ्यास करते. पाहिजो स्वप्न सत्यात उतरवते की नाही माई पोरगी. गरीबाच्या घरी जन्माला आली म्हणून काय झालं?
हव, कालेच तिले खोटे स्वप्न दाखवता आ? <laughs> शेवटी पैशाचं सोंग येत नाही म्हणलं पिंकीचे बाबा. हा, आजकाल नोकरी लागणं म्हणलं म्हणजे पैशाशिवाय होते का? गोठ आहे का कुठे बिना पैशाची? आ? काले तिचे स्वप्न विनाकारण तिले हे करता. मी तिले जमिनीवर आणण्याचा प्रयत्न करतो आणि तुम्ही तिले हवेत उडवता.
काही गरज नाही मा पोरीला जमिनीवर आणण्याची. माय पोरीचे पाय जमिनीवर आहेत, पण नजर मात्र आकाशात आहे, हे ध्यान ठेवतो तू. बरं ते जाऊ दे, म्हणलं खरंच चालता का रे? मग आपले तिकडे 8-15 दिवस तर कशी मोडतीनं जाता गेलो होतो एवढं. आपली आलू पोंगीची गाडीच बंद होईन बुवा. पोंगे न गिंगे अन किती आहे माल किती काढायला आहे घरात, तो कटवा लागेल ना पहिले, नाही तर जास्त दिवसाचा ठेवलेला वास लागते. मग आपलं तर बंद नाही पडेल मग 15 दिवसाचं काम.
का तुमची पोरगी तर लय सारे स्वप्न पुरे करते, तुम्ही 15 दिवसासाठी गाडी बंद नाही करू शकत काय? तुम्ही तर लय मोठे लोक हा ना.
<laughs> अहो मी मनानं मोठा आहो, पण खिसे खाली आहेत ना. हा? <laughs> खिशाचा विचार करा लागते. मन तर लय मोठा आहे मला. मा पोरीले काय तुले बी इमानात बसू तुम्ही सकाळच, पण खिसा खिसा म्हणते ना गरम नाही ना, थंडगार आहे ना, रिकामा आहे ना. हा, <laughs> म्हणून विचार करा लागते.